सालाबादप्रमाणे देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेच्या वतीने जाहीर होणारा कल्पतरूकार Kailasvasi L Go Kakade स्मृती पत्रकार पुरस्कार यंदा दैनिक दिव्य मराठीचे मुख्य बातमीदार मनोज व्हटकर यांना जाहीर झाल्याची घोषणा संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत येळेगावकर यांनी पत्रकार परिषदेत केली. हा पुरस्कार सोहळा गुरुवार तेरा फेब्रुवारी रोजी हिराचंद नेमचंद वाचनालय, लोकमान्य टिळक सभागृहात होणार आहे. या पुरस्काराचे स्वरूप पाच हजार रुपये रोख, सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ असे असणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली. पत्रकारितेतील साहित्यिक अरविंद जोशी यांचा लेखन साहित्याबद्दल विशेष सन्मान यावेळेस करण्यात येणार आहे. हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानही भूषवणार आहेत.
शहरातील एका पत्रकाराला आमच्या संस्थेचे संस्थापक आणि कल्पतरू आणि आनंदवृत्त या साप्ताहिकाचे संपादक ल गो तथा तात्यासाहेब काकडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कल्पतरूकार ल गो काकडे स्मृती पत्रकारिता पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करत असतो. यावर्षी आम्ही हा पुरस्कार दैनिक दिव्य मराठीचे मुख्य बातमीदार मनोज भटकर यांना द्यायचं ठरवलेलं आहे. पाच हजार रुपये रोख, गौरवचिन्ह, पुष्पगुच्छ आणि शाल असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. हा समारंभ गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. या समारंभामध्ये ख्यातनाम अर्थतज्ञ, ख्यातनाम वक्ते आणि शेअर बाजाराचे एकेकाळी उपाध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ते चंद्रशेखर टिळक यांच्या हस्ते तो पुरस्कार प्रदान केला जाईल.